Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या Nashik शहर अवैध धंद्यांचा आगार बनत चाललंय. शहरातून दररोज अवैध धंद्यांचे नवनवीन प्रकार उघडकीस येत आहे. अशातच सातपूरमधील श्रमिक नगर परिसरात सर्रासपणे अवैध धंदे सुरू असल्याचं उघडकीस आलंय. श्रमिक नगर परिसरातील पार्क पॅलेस हॉटेलजवळील माळी कॉलनी विठ्ठल मंदिरासमोर सर्रासपणे घरगुती गॅस सिलेंडरमधून वाहनांना गॅस भरण्यात येतोय. परिसरात सर्रासपणे असे अवैध धंदे सुरू असून देखील सातपूर police याकडे दुर्लक्ष करत असल्याने पोलिसांना कोणाची फूस आहे का, असा प्रश्न नागरिक उपस्थित करताय. हा अवैध धंदा संजय देशमुख व अनिल शेजवळ यांच्या संगमताने सुरू असल्याचं देखील बोललं जात आहे. दरम्यान घरगुती गॅस सिलेंडरमधून वाहनांना गॅस भरण्याचे काम सर्रासपणे सुरू असल्याने सातपूर police आता यावर कारवाई कधी करणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Daksh news, Nashik.